श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. तर माझ्याकडे अर्जंट दोन ड्रेस शिवायला आलेले आहेत. कॉटनचे आहेत आणि त्याला अस्तर लावून शिवायचे आहे. त्यापैकी हा एक पहिला ड्रेस आहे, रेड कलरचा आहे. याच्यामध्ये मी अस्तर कटिंग करून ठेवलेलं आहे. याला खाली काटाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे. त्यानंतर याच्यावरची सलवार ग्रे कलरची आहे आणि ती सिगार पॅन्ट शिवायची आहे. हे अस्तरचं कटिंग केलेलं आहे. त्यानंतर दुसरा ड्रेस बघूयात. दुसरा ड्रेस आहे तो पिवळ्या कलरचा आहे बांधणीमध्ये, तो पण कॉटनचाच आहे. हे टॉपचं कापड आहे, ह्याचं अजून कटिंग करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरची पॅन्टसुद्धा सिगारच शिवायची आहे. ही लेस आहे, गळ्याला लावायची आहे. ह्याच्यावरची पॅन्ट मी शिवलेली आहे, सिगार पॅन्ट आहे. याच पद्धतीने दोन्ही ड्रेस व पॅन्ट शिवायचे आहेत. अशा पद्धतीने याच्यावरची सिगार पॅन्ट तयार झालेली आहेत. आता बघूया शिवल्यानंतर ड्रेस. हा मी रेड कलरचा ड्रेस शिवलेला आहे. गोल गळाच ठेवलेला आहे कारण याला पुढं गळ्याला लेस होती आणि स्लीव्ज फुल होत्या. स्लीव्जला थोडंसं मी पॅन्टचं कापड लावलेलं आहे. त्यानंतर याच्यावरची पॅन्ट बघा, सिगार पॅन्ट आहे. याला खाली टॉपमधलं कापड वापरून पोटली बटन तयार करून लावलेलं आहे. याच्यामुळे पॅन्टला लुक खूप छान आलेला आहे. सिगार पॅन्ट तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा देखील टॉप मी शिवून घेतला पिवळ्या कलरचा. हा आहे. याचा देखील गळा गोलच केलेला आहे कारण याला सुद्धा पुढच्या बाजूला उभी लेस लावायची होती. याच्यावरची पॅन्ट मी ऑलरेडी शिवलेली होती. धन्यवाद.